मंडळी, आतून थंड राहायचं असेल तर हे पाच पदार्थ नक्कीच आपण सेवन केले पाहिजेत. अनेक व्यक्तींना उष्णतेचा खूप सारा त्रास होतो. उष्ण पदार्थ खाण्यात आल्याने त्यात अधिकच भर पडते. अशा लोकांना हिवाळ्यात जास्त त्रास होत नाही, परंतु उन्हाळ्याची जर चाहूल लागली तर अशा व्यक्ती अस्वस्थ होतात. यांना अनेक साऱ्या विकारांना सामोरं जावं लागतं आणि म्हणून आपण जीवनशैली ह्या व्यक्तींनी बदलली पाहिजे. हातापायांची आग होणं, उन्हाळी लागणं, पित्त होणं, काखेत जांघेत फोड येणं यांसारख्या अनेक समस्या निर्माण होतात. नाकातून रक्त येणे हा देखील उष्णतेचा प्रकार आहे. आपण गोळाना फुटणे असं याला म्हणतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात असे पाच पदार्थ जे शरीर तुमचं आतून थंड ठेवतात आणि त्यामुळे तुमचा उष्णतेचा त्रास संपूर्णपणे बंद होणार आहे. पहिला आहे गुलकंद. गुलाबांच्या पाकळ्यापासून बनवलेली गुलकंद प्रकृतीने थंड असते आणि याचा फायदा उष्णता कमी करण्यासाठी करता येतो. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे तर रोज सकाळ संध्याकाळ एक चमचा या गुलकंदाचा सेवन करायचं. यामुळे उष्णता विकार दूर होतात. हे गुलकंद मेडिकल स्टोअरमध्ये, मोठ्या किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज तुम्हाला उपलब्ध होईल. दुसरा आहे खजूर. मंडळी, खजूर हा पदार्थ जर उष्ण उष्ण प्रदेशामध्ये आपण बघतो की हे फळ उष्ण प्रदेशामध्ये येतं, परंतु शरीरासाठी ते थंड असतं, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. प्रामुख्याने थंडावा निर्माण करण्यासाठी आणि रक्तशुद्धीसाठी खजूर अत्यंत उपयोगी आहे. रोज चार खजूर खाल्ल्याने शरीर बलवान होते आणि उष्णतेचा त्रास देखील होत नाही. खजूर सहज उपलब्ध होतात. यानंतर तिसरा पदार्थ आहे ताक. मंडळी, ताक हे अमृतासमान आहे. ज्या व्यक्तींना उष्णतेचा खूप त्रास होतो त्यांनी दुपारी दोन ग्लास घरी बनवलेलं ताक जर पिलं तर त्यांना उष्णतेचा त्रास कधीही होणार नाही. उष्णतेसोबत पित्ताचा त्रास देखील तुमचा कायमचा बरा होणार आहे. मात्र याच्यात एक पथ्य आहे, हे मात्र की रात्री तुम्ही ताक कधीही पिऊ नका, कारण रात्री ताक पिल्यानं याचे उलट तुम्हाला नुकसान होणार आहे आणि म्हणूनच ताक नक्कीच दुपारी पिलं पाहिजे. चौथा आहे पाणी. मंडळी, तुम्ही म्हणाल की पाणी हे काही पदार्थ आहे का, परंतु शरीरात जर पाण्याचं प्रमाण कमी झालं तर उष्णता विकार होतात. त्यामुळे एका निरोगी व्यक्तीनं दिवसभरात कमीत कमी चार लिटर पाणी पिलं पाहिजे. शरीरात जर पाणी कमी पडलं तर उष्णतेचे विकार होतात. पाण्याच्या कमतरतेमुळे आपल्या इंद्रियांची कार्यक्षमता देखील कमी होते. त्यामुळे पाणी जर आपण भरपूर पिलं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा उष्णता विकार होणार नाही आणि तुमचं शरीर सुरळीत चालणार आहे. पाचवा आहे दुधी भोपळा. ज्या व्यक्तींना उष्णतेचा खूप त्रास आहे त्यांनी वांगे, गवार या भाज्या वर्ज्य करायला पाहिजेत.
दुधी भोपळ्याचा आहारात जर तुम्ही समावेश केला तर त्यामुळे तुम्हाला उष्णता तुमची कमी होते आणि इतर फायदे देखील तुम्हाला होतात. दुधी भोपळा ही सर्वात आरोग्यदायी भाजी आहे आणि म्हणूनच मंडळी हे पाच पदार्थ प्रामुख्याने आहारात समाविष्ट करा आणि उष्णतेपासून दूर राहा. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved marathi हे फेसबुक पेज फॉलो करा, पाहत राहा. आपण भेटणार आहोत अशाच प्रकारच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार, भेटूया.